जन्मभर तू फक्त सूडच मागत गेलीस, पण शेवटी तुला तरी काय मिळालं?
सर्व ब्राह्मणांना दान देऊन झालं. आज सर्व दासीही झाली. आता तूच राहिली शेवट. हे सौभाग्य वस्त्र आणि ही आभरणे. अखंड सौभाग्यवती भव. अगं, या राजवाड्यातील पहिली सुवासिनी. युद्ध संपलं आणि इथे आलो तेव्हा सर्व दासी विधवा होत्या. पाहावं ते कपाळ पांढरं फटफटी, त्याखालचे डोळे विझून थिजून गेले. दिवस असू दे, रात्र असू दे, दूर कुठल्या दालनातून कुणाचा तरी एकसारखा हुंदका ऐकू यायचा मला. पाच पांडवांचं माझं लखलखतं सौभाग्य मिरवताना मी फार गुन्हा करते असं वाटायचं.
आज किती दिवसांनी पुन्हा तुझे लांब केस दिसले. अजून किती काळे आहेत ग तुझे केस.
द्रौपदीला तू काय केलंस? तू सती धर्मासाठी, न्यायासाठी, सतीत्वासाठी स्वतः जळलीस आणि इतरांनाही जाळत राहिलीस.
नमस्कार मंडळी, मी अनिरुद्ध गांधी मुंबई तरुण भारतमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण इथे आलेलो आहोत यशवंत नाट्यगृहात आणि यशवंत नाट्यगृहामध्ये आज चक्र या नाटकाचा प्रयोग होतोय. मंडळी, नाट्यसृष्टीत ज्यांचं नाव आदराने घेतलं जातं ते म्हणजे प्रमोद पवार आज आपल्यासोबत इथे उपस्थित आहेत आणि यांचं यांनी दिग्दर्शित केलेलं हे चक्र हे नाटक आहे. तर आपण थेट त्यांनाच विचारूया की सर, चक्र हे नाटक नेमकं काय आणि लोकांना याच्यातून काय पाहायला मिळणार आहे?
खरं तर कसं झालं माहिती आहे, विद्याधर पुंडलिकांनी हे नाटक लिहिलेलं आहे. गेल्या पन्नास साठ वर्षापासून वेगवेगळ्या रंगकर्मींना ते सतत मोहात पाडतं आणि पहिल्यांदा त्यांनी चक्र लिहिलं, त्यानंतर त्याच नाटकाचा त्यांनी विस्तार केला आणि माता द्रौपदी हे लिहिलं. माता द्रौपदीमध्ये अर्थातच वेगवेगळ्या व्यक्तिरेखा वाढल्या त्याच्यामध्ये, परंतु द्रौपदी ही काय आहे नेमकी? ती व्यक्ती होती, माणूस होती, परंतु असूया, सूड आणि अपमान याच्यामुळे प्रक्षोभित झालेली अशी ती व्यक्तिरेखा होती. आणि तिच्या तिच्या काही हट्टांमुळे युद्ध झालं, महाभारत घडलं, हे जे म्हणतो ते तिच्यामुळे. मग त्याच्यानंतर युद्ध थांबल्यानंतर अठरा वर्षानंतर तिला अश्वत्थाम्याला भेटायचं असतं आणि त्या अश्वत्थाम्याबरोबर संवाद साधायचा असतो, ही ती गोष्ट. आणि नेमकं झालं कसं, एकोणीस साली आम्ही माता द्रौपदीचं रंगभूमीवर नाट्य वाचन केलं, त्याचे काही प्रयोग केले, आकाशवाणीला सुद्धा केलं. आणि त्यावेळेला मला त्याच्यातले वेगवेगळे, कसं असतं कॅलेडोस्कोप असतो ना, म्हणजे काचा ठेवलेल्या असतात बांगडीच्या आणि आपण फिरवतो आणि वेगवेगळे आकार येतात, तसं मला प्रत्येक वेळेला त्या नाटकाच्या बाबतीत वाटायला लागलं.
म्हणजे माता द्रौपदी सुरू होतं ते युद्ध नुकतंच संपलेलं आहे अशा वेळेला, आणि त्याच्यानंतर तो आनंद साजरा करत असतात पाची पांडवांची मुलं आणि त्यांचीही मुलं, आणि त्या सगळ्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये मद्य पिऊन ती निवांत झोपलेली असताना त्यांच्या शिबिरात जाऊन अश्वत्थामा त्यांना कापून काढतो.
हम्म.
इथून नाटक खरं तर सुरू होतं आणि मग पुढे वेगवेगळ्या पद्धतीने तो जो सुडाचा प्रवास आहे त्याच्यावरचं हे नाटक आहे, म्हणजे ते चक्र आहे. तर आता चक्र हे जे नाटक आहे म्हणजे दीर्घांक हा आपला सुरू होतो तोच मुळे अठरा वर्षानंतर.
बरोबर.
आणि मग त्याला का भेटायचं असतं, तर त्याच्या कपाळावर असलेला जो मणी आहे तो ती खेचून घ्यायला सांगते भीमाला, आणि त्याला ती जखम होते आणि ती जखम कायम राहते.
हम्म. हम्म.
आणि ही जी जखम आहे ती जखम म्हणजे काय, ते मला सापडलेला अर्थ तो असा आहे की आपण असं म्हणतो की ती चिरंजीव आहे वेदना, म्हणजे ती जखम आहे ती चिरंजीव आहे, ती जखम चिरंजीव म्हणून अश्वत्थामा ही चिरंजीव.
हम्म. हम्म. चिरंजीव.
आता जर आपण प्रत्येकाच्या आयुष्यात बघितलं तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जखम आहे, कुठेतरी दुःख आहे, वेदना आहे, म्हणजे ही प्रत्येकाकडे आहे आणि ती चालत राहणार आहे. हा अश्वत्थामा ती घेऊन फिरतोय, याचा अर्थ प्रत्येकामध्ये अश्वत्थामा आहे.
अश्वत्थामा.
आणि तो दुःखी, आणि ते आपण म्हणतो ना आता मला साडेसाती चालू आहे वगैरे असे, आणि मग लोक रडतात वगैरे, तर ह्या सगळ्याचा विचार करता आपल्याकडे एक जी समज आहे त्या समजाला थोडासा छेद देऊन हे जर दुःख येणार आहे आणि जाणारही आहे, पण येणार हे निश्चित आहे, मग त्याची वाट बघत बसण्यापेक्षा जेव्हा येईल तेव्हा ते स्वीकारायचं आणि त्याच्यातून पुढे जायचं, असा तो एक मंत्र मला ह्याच्यातून मिळाला जो लोकांच्यापर्यंत पोहोचवावा असंही मला वाटायला लागलं.
हम्म.
आणि आपल्या भारतीय तत्वज्ञानानुसार पुनर्जन्म, ह्या जखमा, ह्या वेदना आणि हे एक सुडाचं चक्र आहे.
हम्म.
ते सुडाचं चक्र कुठेतरी थांबायला हवं याची उपरती त्या द्रौपदीला झाली आहे. आणि ती म्हणते की हे कोणीतरी थांबवायला हवं होतं, आणि कोणी थांबवायला हवं होतं, त्याच्यामध्ये कोणीतरी एक नाजूक हात टाकायला पाहिजे होता. ते एखादा नाजूक हात आला असता, लहान मुलाचा हात आला असता तर ते थांबलंही असतं. पण ते सूड आम्ही पेरत राहिलो, पेरत राहिलो आणि ती नवीन पिढी जी येत गेली ती ती सूड घेऊनच आली. म्हणजे आता अगदी स्पष्ट बोलायचं तर आपल्या बरोबर या भारतामध्ये राहणारी दुसरी जी कौम आहे तर त्यांच्यामध्ये मदरशामधून वगैरे तो पेरला जातो, तो तो सूड पेरला जातो, तो विचार पेरला जातो, तो रुजवला जातो. आपण कसं म्हणतो, नाही रे जाऊ दे, त्याला माफ कर वगैरे अशा पद्धतीने. तर हे सुडाचं चक्र कुठेतरी थांबायला हवं. ते कुठे थांबायला हवं? तिथे थांबायला हवं, लहानपणीच थांबायला हवं. तर आपल्या खऱ्या अर्थाने ते जे चक्र आहे ते थांबेल आणि एक छान पद्धतीने जग पुढे जाऊ शकेल, असा त्याचा अर्थ. गेल्या वर्षी विद्याधर पुंडलिकांची जन्मशताब्दी झाली, त्या निमित्ताने आम्ही पुन्हा हे रिवाईव्ह केलेलं आहे.
येस. खूप छान संकल्पना आहे सर आणि खूप छान सांगितलं तुम्ही या चक्राबद्दलचं. एकंदरीत मला सगळं कळालं. आता खूप एक्साइटमेंट आहे नाटक बघायची. तुम्ही बघत असाल मागे खूप अ, तामझाम चालू आहे सगळं, लाईट्स वगैरे आणि ते त्यात जे म्युझिकमध्ये मध्ये पॅचेस वाजतायत ना सर, अक्षरशः अंगावरती काटा येतोय आणि कधी नाटक पाहतोय माझं असं झालंय. तुम्ही देखील नाटक नक्की पाहायला या. सर, अजून एक प्रश्न विचारायचा होता की हे नाटकाचं तुम्ही दिग्दर्शन केलंय, त्यावेळी कोणती आव्हानं तुमच्या समोर आली होती आणि तुम्ही ती कशी पेलली?
हो. मुळात म्हणजे बोलणं, स्पष्ट बोलणं आणि तो विचार पोहोचवणं ही आपण मराठी चांगलं बोलत नाही आजकाल, आजकालची मुलं, तर त्यांच्याकडून ते चांगलं बोलावून घेणं आणि समाजापर्यंत, रसिकांच्यापर्यंत पोहोचवणं ही माझी जबाबदारी आहे. आणि मुंबई मराठी साहित्य संघात मी एक सेक्रेटरी म्हणून काम करत असताना मला असं सारखं वाटायला लागलं की आपण वाचनावर, बोलण्यावर भर द्यावा आणि त्या अनुषंगाने मग काम सुरू आहे आता.
येस. म्हणजे आता अक्षरशः दहा मिनिटच राहिली आहेत प्रयोग सुरू व्हायला आणि सर आपल्याला मुलाखत देत आहेत. खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आतमध्ये कलाकारांची पण एक वेगळी तामझाम चालू आहे. सगळे मेकअपला, कॉस्ट्युमला लागलेत. त्यामुळे कुठेही जाऊ नका. हा ही मुलाखत पूर्ण बघा, कारण तुम्हाला संपूर्ण नाटक, संपूर्ण नाटक नाही पण जसं सरांनी जसं सांगितलंय.
हो, नाही हरकत नाही, नाटकही बघायला हरकत नाही. म्हणजे तुम्ही तर बघणारच आहात, पण प्रेक्षकांनी बघावं, कारण अगदी सव्वा तासाचं नाटक आहे, परंतु खूप मोठा आनंद देणारं नाटक आहे.
अरे हम्म. हो, नक्कीच. तर आम्ही तुम्हाला दाखवूच, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत टिकून राहा. आणि आपल्याला अजून कलाकारांशी देखील गप्पा मारायच्या आहेत.
हो,
आणि कलाकारच नाही तर या नाटकाला जे जोडून ठेवणारे आहेत, म्हणजे लाईट्सवाले असतील, नेपथ्यवाले असतील, या सगळ्यांशी आपण
म्हणजे मला असं वाटतं की आमच्या या माझ्या नंतरच्या पिढीतला श्याम चव्हाण म्हणून जो आहे आणि प्रदीप मुळे, तर ही दोन जोडगोळी मी मुद्दाम बांधून घेतलेली आहे की त्याच्या अवॉर्ड्सची संख्याच मुळात दोनशेच्या घरात गेलेली आहे, एवढी पारितोषिकं मिळालेली आहेत.
हां.
आणि काय करतो हा, का मिळालेली आहेत, तर ते बघण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने मीही जात होतो आणि मला तो हवा होता, आपला माणूस म्हणून हवा होता.
हो. हम्म.
कारण नाटकावर प्रेम करणारी माणसं असतील ना तरच ते होऊ शकतं, नाही तर होत नाही.
नाही तर नाही होऊ शकत. करेक्ट.
येस.
खूप छान सांगितलं सरांनी आणि वेळात वेळ काढून आपल्याशी मुलाखत केलेली आहे.
हा, आणि पार्श्वसंगीत नाही निनाद म्हैसाळकर, ज्याचं उर्मिलायन गाजतंय तो आहे.
हो.
प्रदीप मुळे तर प्रचंड मोठं नाव आहे.
ते तर <laughs>
आणि या पद्धतीने ही सगळी जमलेली आहे, तर एक छान जमावं असं वाटतं आणि प्रेक्षकांनी इथे यावं अशी ही इच्छा आहे.
मंडळी एकत्र आलेली आहे आणि हे चक्र. येस. नक्कीच, नक्कीच. आता तुम्ही एवढं सांगितलंय, त्यात अश्वत्थामाचा सगळा इतिहास, चक्र वगैरे, नक्की प्रेक्षक येणार आहेत आणि हा शो हाऊसफुल होणारच आहे.
हो, येस.
विराटाघरी त्या करून तुझ्या कोमल हातांना पडलेले गट्टे आणि चरे जितके खरे, तितकीच युद्धानंतर तुझ्यावर सम्राज्ञी म्हणून पालवली गेलेली छत्र चामरही खरे. कृष्णाच्या मुरलीचे धुंद सूरही खरे आणि ज्याचं साधं नाव गावही आपल्याला कळलं नाही अशा त्या पारध्याचा त्याच्या पायात घुसलेला बाणही खरा. अश्वत्थाम्याची कपाळावरची जखमही खरी आणि आपली सगळ्यांची उद्याची वाटही खरी.
भीम ज्यांनी पात्र साकारलं ते मोहित वैद्य आपल्यासोबत आहेत. तर मोहित दादा, तू आता भीम हे पात्र साकारलंस, तर त्या पात्राबद्दल काय सांगशील? म्हणजे कसा अभ्यास केलास आणि तुझ्यासमोर काय आव्हानं आली होती?
सर्वप्रथम तर तुमचे सगळ्यांचे आभार. भीम हे पात्र साकारायला कॉम्प्लेक्स यासाठी आहे की आपण भीमाबद्दल अवांतर वाचन खूप केलेलं असतं, की महाभारतातले आपण अनेक गोष्टी वाचलेल्या असतात, अनेक नाटकं पाहिलेली असतात, तर त्यामुळे आपल्याला भीम जो दिसलेला असतो, भीमाचं असं म्हणूया की जो त्याच्या कॅरेक्टरचा जो अत्युच्च पॉईंट आहे, पीक पॉईंट आपण ज्याला म्हणतो, तो म्हणजे वस्त्रहरणाचा जो प्रसंग आहे तो आहे.
हम्म. हम्म.
सो जनरली सगळ्यांना माहित असलेला भीम आहे तो म्हणजे वस्त्रहरणामध्ये जी काही त्यांनी प्रतिज्ञा केली वगैरे तो, पण त्याच्यानंतरचा महा म्हणजे महाभारताचे युद्ध झाल्यानंतर महाप्रस्थानाला निघण्याआधीची त्याची काय अवस्था असेल, कारण आता युद्ध संपलंय, सगळं झालंय, कौरव त्याच्या हातनं मारले गेलेत, तर त्याला त्याचं काही प्रायश्चित्त असेल का, का तो अभिमानाने ते मिरवतोय, कारण नाही म्हटलं तरी शेवटी त्याचे भाऊ होते.
हम्म. हम्म. हम्म.
सो त्याची मनोवस्था काय याचा अभ्यास करायला मिळाला या नाटकामुळे, कारण या नाटकाचा जो काळ आहे हा महाप्रस्थानाच्या आदल्या रात्रीचा आहे, आदल्या संध्याकाळचा आहे.
हम्म.
सो त्यानंतर महा महाभारताच्या युद्धानंतर पंधरा वर्ष उलटून गेलेत.
बरोबर.
सो त्या मधल्या काळामध्ये त्याच्या मनामध्ये काही काय विचार आले असतील किंवा त्याला त्याच्या कृत्याबद्दल काय वाटलं असेल, हे अभ्यास करायला मिळाला नाटकामुळे.
हम्म. येस. आता नाटकाचे आपले दिग्दर्शक आहेत प्रमोद पव-, प्रमोद पवार.
हो,
त्याच्यामुळे म्हणजे नाट्यसृष्टीतलं सर्वात, अ, ज्येष्ठ आणि, अम, दिग्दर्शक आहेत ते. तर त्यांच्यासोबत काम करताना तुमचा अनुभव कसा होता?
खरंय. अरे खूपच भारी. म्हणजे प्रमोद काकांसोबत आता हे आमचं मला वाटतं तिसरं का चौथं नाटक आहे आणि दरवेळेला काम करताना काही काही नवीन गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे हे फक्त बोलायचं म्हणून नाही, पण जेन्युइनली म्हणजे मधल्या दोन वाक्यांमधले ज्या काही जागा भरणं असतं किंवा वाचन, आपला जो वाचिक अभिनय असतो तो किती चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल, भाषा कशी उत्तम बोलली जाईल, ह्यावरती लक्ष केंद्रित करण्याचं काम प्रमोद काका करत असतात.
हम्म.
आणि त्यांचा जो इतक्या वर्षाचा अनुभव आहे त्याचा आम्हाला कुठे ना कुठेतरी यातनं एक शिकायला मिळतं असं मला वाटतं, की कारण त्यांच्याकडे सोबत काम करताना कायम पर्वणी असते.
येस. तर तुझं नाटक आम्ही पाहिलं आता, तर खूप छान आहे आणि तुला मुंबई तरुण भारतकडून पुढे खूप खूप शुभेच्छा पुढच्या ज्या सगळ्या प्रयोगांसाठी.
माझा म्हणूनही एक धर्म होता.
पती क्षत्रिय म्हणून त्यांचा धर्म हा माझाही झाला आणि मग मी सतत सूड मागितला. प्रथम पासून शेवटपर्यंत सूड मागितला. वनवासाला निघाले तेही मुद्दाम केस मोकळे सोडले. भीमाला सांगितलं, आणखी काही वर्षांनी कौरवांच्या विधवा बायका असेच केस मोकळे सोडून तोंडात माती घालून रडणार.
पूर्वा पवार आपल्यासोबत आहेत, ज्यांनी द्रौपदीचं सुंदर असं पात्र साकारलेलं आहे. तर अ, काय सांगशील म्हणजे त्या पात्राबद्दल त्याचा अभ्यास कसा केलास आणि अ, त्याच्यासमोर जी काही आव्हानं आली ती कशी पेललीस?
खरं तर अभ्यास करायची गरज पडली नाही असं मी सांगते, कारण पुंडलिकांनी एवढं सुंदर लिहून ठेवलंय की ते आपण माझ्या <clears throat> ते शब्दातून त्यांनीच इतकं छान मांडलं की आम्हाला करताना त्याचं दडपण आलं होतं खरं, पण ते त्यांनीच आणि बाबांनी म्हणजे दिग्दर्शकांनी ते <clears throat> छानरित्या हाताळल्यामुळे आम्हाला फार काही करावं लागलं नाही असं मी म्हणेन.
हो. हं. येस. आता प्रमोद पवारांचं जसं मी प्रत्येक कलाकारांना विचारलं की त्यांचं त्यांच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता. अर्थात तू <laughs> आता त्यांचीच मुलगी आहे म्हटल्यानंतर अ, अ, खूप लहानपणापासूनच तुझ्यासोबत ते अ, ती शिकवण वगैरे ते झालंच असणार. तरीही मी विचारतो की चक्र या नाटकामध्ये जे अ, शब्द होते, त्याच्यानंतर जी वाक्यरचना होती ती खूप कठीण होती. जे शब्द खूप अ, प्रमाण भाषेत बोलणं वगैरे, तर मग त्याचा अभ्यास सरांनी तुमच्याकडनं कसा करून घेतला?
अ, <clears throat> काही गोष्टी अ, आम्हाला ज्या आत्ता आपल्या या पिढीला काही गोष्टी कळत नाहीत, की जसं ती वेणी का घालतीये किंवा ते त्या पद्धतीने ज्या पद्धतीने ते समजून सांगतात तेव्हा तो संदर्भ आपल्यालाही लागत नाही, पण त्यांनी सांगितल्यावर ओ ते असं असेल का आणि तिचा असा थॉट असेल किंवा तिचा असा विचार असेल, हे त्या पिढीतनं येतं की ते गांभीर्य जे आत्ता आम्हाला कळ कळ तेवढं आकलन नसल्यामुळे किंवा वाचलं नसल्यामुळे ते कळायला थोडासा उशीर लागतो किंवा जे काही आपण त्याचा अभ्यास करायला वेळ लागतो किंवा अजून त्याचे चार पाच प्रयोग झाल्यानंतर कधी कधी आपल्याला स्वतःहून काहीतरी सापडतं.
हं. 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 हं.
तसं सापड सापडायला त्यांनी ते आधीच आम्हाला थोडंसं इनपुट्स देऊन ठेवलेले की हे असं असणार, हे असं आहे आणि त्याच्या मागचं कारण हे हे आहे.
हं.
तर मग ते <clears throat> जेव्हा त्यांच्याकडनं येतं तेव्हा आम्हाला ते म्हणजे वडील म्हणून ते मला खूपच ग्रेट वाटतात, त्यापेक्षा दिग्दर्शक म्हणून जास्त भावतात.
येस. मग या सगळ्या आता अ, जी तुमची अ, प- रिहर्सल चालू असेल त्यावेळीच्या काही गमती जमती तुझ्या आठवणीतल्या?
गमती जमती म्हणजे <laughs> फंबल्स खूप व्हायचे आमचे, कारण खूप ही भाषा फार बोलली जात नाही किंवा आपण असं बोलीभाषेत फार बोलत नाही आणि जेनझीमुळे आम्ही असे सर्रास वेगवेगळे शब्द वापरतो, पण ह्याच्या साठी म्हणून
हं. बरोबर. वापर.
वेगळी आम्हाला अ, म्हणजे आम्ही भांडायचो पण की नाही, नाही, हा शब्द असा नाही वापरला पाहिजे, हा शब्द असा नाही, मग हा शब्द बरोबर आहे का, का आपण तेव्हा बोलत होतो आता बोलतो की नाही, ते हे सगळ्या अ, म्हणजे थोडीशी अशी शाब्दिक मारामारी व्हायची आमची, पण अ, आम्ही खूप चांगल्या पद्धतीने हे सगळं निभावून नेलं असं म्हणायला हरकत नाही.
हं. बरं, आता मला एक जेन्युइन प्रश्न विचारायचा आहे की अ, दिग्दर्शक म्हणून अ, प्रमोद सरांची भूमिका वेगळी असते, एक बाबा म्हणून त्यांची भूमिका वेगळी.
हं.
तर मग नाटकात काही आता जसं तू म्हणालीस की फंबल वगैरे पडायचे, मग असा एखादा ओरडा की दिग्दर्शक म्हणून खूप ओरडलेत ओरडलेत आणि मग घरी गेला, अरे बाळा ठीक आहे, असा काही एखादा किस्सा?
नाही, ॲक्चुअली उलटं व्हायचं आमचं.
अरे बापरे!
की नाही, त्यांनी फार अ, कमी अ, सांगितलं, कारण मी चांगल्या मुलीसारखी, चांगल्या गुणी अ, कलाकारासारखी त्यांच्या त्यांना दिग्दर्शक म्हणून समर्पित झाले होते. त्यामुळे फार <clears throat> मी ओरडा खाल्ला नाही, पण बाकीच्यांनी खाल्ला बहुतेक.
हम्म.
<laughs> पण ते हो सांगायचे. पण घरी आम्ही वेगळं की का बाबा असं, असं का नाही, म्हणजे मी सगळ्यांसमोर नाही विचारू शकत.
हम्म. हम्म.
ते मग मी त्यांना जरा असं विचारायचे की घरी असं का, हा का तुम्ही सांगितलं, हे करणं गरजेचंच आहे का असं.
हम्म.
सो असे प्रश्न आणि उत्तरं आमची घरी गेल्यावरती जरा व्हायची.
ओके.
पण ते खूप बिझी असल्यामुळे ते मला अजूनही खूप कमी भेटतात. हे माझं जरा त्यांचं बद्दलचं हे आहे, रुखरुख आहे.
हम्म. हां, हां.
पण या अ, <clears throat> काय म्हणतात, या प्रोसेस मुळे मला ते जास्त जवळ आल्यासारखे वाटले आणि खूप मजा आली त्यांच्याबरोबर.
द्रौपदी, झालं समाधान तुझ्या डोळ्यांचं? पण तुला पूर्ण समाधान हवं असेल तर ते झाकलेल्या डोळ्यांनी कसं बरं मिळेल? हात दूर करत पहा, पहा या युद्धातला शेवटचा बळी, जिवंत बळी. द्रौपदी, द्रौपदी मला नीट निरखून बघून घे, म्हणजे अगदी शांत तृप्त मनाने तू तुझ्या अंतिम महायात्रेला निघशील.
नमस्कार मंडळी, तर आता आपल्यासोबत आहेत विशाख मामणकर, ज्यांनी अ, अश्वत्थामाची भूमिका साकारली. तर दादा, अश्वत्थामाची भूमिका आता मी तुझी पाहिली, अक्षरशः अंगावरती काटा येत होता तुझी भूमिका पाहताना. तर काय सांगशील त्या पात्राबद्दल आणि त्या पात्राचा अभ्यास करताना तुझ्यासमोर काय काय आव्हानं आली होती?
खरं तर अ, अश्वत्थामा हे पात्र साकारताना मला वेगळा अभ्यास करायची गरज पडली नाही, कारण मुळात त्या स्क्रिप्टचाच मी अभ्यास केला तर मला पूर्णपणे अश्वत्थामा कळला. आणि त्यात अ, जोड होतीच अ, प्रमोद काकांची. आणि प्रमोद काकांनी ज्या पद्धतीने ते डिस्क्राईब करून सांगितलं होतं, त्यातल्या शेड्स सांगितल्या होत्या, त्या तंतोतंत लक्षात घेऊन त्यांचं ऐकून जे काही केलं ते तुम्हाला दिसतंय.
हम्म. येस.
<laughs>
आता जसं तू आता प्रमोद सरांचं तू नाव घेतलं सध्या, मग प्रमोद सरांसोबत आता ही जर्नी तुमची चालू झाली चक्रची, तर मग यांच्यासोबत काम करताना तुझा अनुभव काय आहे? काय गमती जमती, कुठे थोडंसं काही वाक्य चुकलं असेल, कारण मी बघितलं की खूप वाचिक आहे आणि स्पष्ट त्यात बोलणं वगैरे, तर मग कुठे चुकल्यानंतर मग तो ओरडा वगैरे अशा काही गमती जमती?
नाही, खरं तर मी अ, प्रमोद काकांबरोबर चौथं नाटक करतोय हे.
हम्म.
आणि ह्या आधी ह्याच नाटकाचं नाट्य स्वरूप आम्ही अभिवाचन केलं होतं माता द्रौपदी या नावाने, आणि त्यात सुद्धा मी अश्वत्थामाच वाचला होता.
हम्म. हा.
आणि अ, त्यावेळेला टीम वेगळी होती आणि प्रमोद काकांचंच दिग्दर्शन होतं.
हम्म. हम्म.
पण अ, यावेळी ते करताना आपल्याला अभिनय करून आणि लोकांसमोर उभं राहून तो अश्वत्थामा उभा करायचा आहे, हे खरं चॅलेंजिंग होतं. आणि त्याच्यासाठी प्रमोद काकांची खूप मदत झाली. एकतर शब्द कसे वापरायचे, उच्चार कसे असावे, कुठल्या वेळेला आवाज कशा पद्धतीने पोचवावा, ह्याचं कम्प्लीट आम्हाला ट्रेनिंग प्रमोद काकांनी दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि ते काम करताना त्यांच्याबरोबर आपल्या समोर येतच त्या गोष्टी, आणि तीच मजा आहे खरी. चिडतात म्हणजे खूप खूप चिडतात, पण त्यांचं चिडणं ना म्हणजे काही वेळापुरतंच असतं. नंतर मग ते ये रे जवळ काय नाही रे असं नाही, पण ते चिडणंही हवं, कारण ते डिसिप्लिन असेल तरच अशी कलाकृती घडते.
हम्म. प्रकाश योजना ज्यांनी केली आहे त्याचं नाव श्याम चव्हाण, म्हणजे सर्व आमच्या सर्वांचाच लाडका श्यामदादा. तर श्यामदादा, काय सांगशील या नाटकाबद्दल आणि यातलं तुझा एकूण एक्सपिरियन्स या नाटकाचा?
अ, अ, मी पहिल्यांदा अ, हे नाटक असं करतोय की अ, खूप आपण बोलतो ना की जुनं नाटक आणि हिस्ट्रॉलॉजिक थोडंसं जरा इतिहासातलं आहे किंवा काय वगैरे, आ, काही अ, गोष्टींची आपल्याला फक्त टी व्हीवरती माहिती पडतं, अरे या द्रौपदी अशी आहे किंवा काय वगैरे.
हम्म.
तिच्या खोलात जाऊन अ, जेव्हा आपण पाहतो म्हणजे अ, पुंडलिक सरांचं जे लिखाण आहे ते म्हणजे एकदम अ, काय म्हणतात ते, माझ्या अं, तुकडे पडतील जिभेचे, मी माझं तेवढं पण अ, नाही आहे मराठी चांगलं. तर अ, ते वाचन केल्यानंतर, दीर्घांकाचं वाचन केल्यानंतर लक्षात आलं की नेमकं काय करायचं आहे आपल्याला.
हम्म.
आणि मग प्रमोद पवारांनी बसवताना मला दोन तीन वेळा तालमी बघितल्या. तालीम बघितल्यानंतर एक अंदाज आला की काय करायला हवं आपल्याला.
हम्म.
तशा पद्धतीने ते त्याचं प्रकाश योजना मी केलेली आहे.
असं आहे एकूण एक्सपिरियन्स.
आणि आता प्रमोद पवार यांच्यासोबत तुम्ही काम करताय, तर मग त्यांच्यासोबत काम करताना तुमचा अनुभव कसा आहे?
अ, खूप चांगला अनुभव आहे आणि अ, ते अगदी म्हणजे खूप वेळा अ, अनेक ठिकाणी परीक्षक असतात. त्या त्या वेळेला ते मी काम करत असताना अ, नेमकं सांगतात की अरे हे काहीतरी आहे, इकडे काहीतरी गडबड वाटते किंवा काय वगैरे.
हम्म. हम्म.
पण अ, हे नाटक करताना मी त्यांच्याशी खूप चर्चा केली की काय करू, कसं करू.
हम्म.
मग ते बोलले की मला काही लाईट्स नको आहेत.
हम्म.
हां, म्हणजे तू जर डिझाईन करत असशील तर तेव्हा त्या विचारात घे. मी म्हटलं हरकत नाही, म्हटलं काही नको आहेत. तर ते मला पण वाटलं की त्याची काही गरजच नाही आहे.
गरज नाही.
तर अ, म्हणजे एल ई डीचा प्रकार जो होता, बॅकलायटिंग किंवा काय वगैरे, तर ते बोलले की म, ते नको करूस कारण ते खूप सारं जर्की येतात आणि जर्की जातात, तर ते नको करूया आपण, बाकी तू विचार कर आणि कर.
हम्म. हम्म.
मग मी म्हटलं ठीक आहे, मला फ्रीडम द्या. म्हणजे मग समईचा लाईट आहे किंवा काय वगैरे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर त्या अ, आहेत, केलेल्या आहेत.
हम्म.
अजून नवीन नवीन गोष्टी ॲड होतील.
ओके.
हां, पण ते प्रयोगागणिक बहरत जातील काहीतरी की बाबा हा विचार होऊ शकतो, हा विचार होऊ शकतो.
हम्म.
आता ते थोडक्यामध्ये डिझाईन आहे, अगदीच कमी लाईट्समध्ये, पण त्याचा इम्पॅक्ट राहावा हे त्यांना पण वाटतं की त्यामुळे त्यांनी कधी असं मला बोलले नाहीत की हे नको, हे नको, असं काही बोलले नाहीत. पण मजा येते त्यांच्यासोबत काम करताना आणि हसी मजाकमधून होतं ते काम.
तर मंडळी, चक्र ही कलाकृती खरंच खूप सुंदर आहे, ज्याचे लेखक विद्याधर पुंडलिक आणि दिग्दर्शक प्रमोद पवार आहेत. इथे म्हटल्यानंतर कुठलाही प्रश्न हा उभा राहत नाही. ही कलाकृती नक्की पाहायला या, तुम्ही तुमचा वेळ काढून या. आणि आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत आलेख चाळके. धन्यवाद.